थंबनेलवर तुम्ही जे काही पाहून या व्हिडिओमध्ये आला आहोत, आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजांची संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर आपण सर्वांनी माफी मागायला पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये आज आपण त्यांच्या इतिहासावर काय करतोय यावरतीच आपण बोलणार आहोत. काल जे काही न्यूज 18 लोकमत आहे त्या न्यूज 18 लोकमतच्या मध्ये डिबेट झाली की छावा चित्रपटामधून वादंग निर्माण झाले. ते वादंग असं की शिर्के घराणे जे आहे, शिर्केंचे वंशज जे आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या घराण्याने म्हणजे ganoji shirkeने जी काही दगाबाजी केली ती दगाबाजी आम्ही केली नाही, त्याला ऐतिहासिक पुरावे नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यावरती डिबेट घेतली होती. तर त्या डिबेटमध्ये सहभागी बरेच काही माणसं होती, इतिहासकार होते, व्याख्याते होते आणि ganoji shirकेंचे वंशज जे काही dipak shirke आहेत ते सुद्धा उपस्थित होते. यामध्ये पहिल्यांदा त्यांना ऐतिहासिक पुरावे यांना आता ते शिर्के घराणं म्हणते की हे खोटे आहेत, ते खोटे आहेत, असं नाही तसं नाही, यांच्याकडे सुद्धा कोणताही पुरावा नाही. एक महसूल विभागाचा कोणता तरी एक पुरातत्व विभागाचा कोणता तरी एक लेटर आहे, ते लेटर घेऊन त्या लेटरच्या जीवावरती हे फक्त एवढं बोलतायत. जे काही व्याख्याते किंवा जे काही ऐतिहासिक आहेत यांच्यामध्ये दोन्ही बाजून प्रहार केले जाते. एक ऐतिहासिक कारण सांगतायत की शिर्के हे खरं, ganoji shirke हे खरंच त्यामध्ये सहभागी नव्हते आणि काही संदर्भासहित जे काही पुरावे सांगतायत ते म्हणत आहेत, ते इतिहासकार म्हणत आहेत की यामध्ये ganoji shirke होते असं यामध्ये असं आहे, 8 8 9 9 पुरावे आहेत, समकालीन पुरावे किंवा बखरी आहेत किंवा असं काही सांगत आहेत. यामध्ये parth bavsakar यांनी ते सुद्धा सांगितले की या अगोदर सुद्धा मुघलांना शिर्के, ganoji shirke जे होते ते भेटले होते. यावरती म्हणताना ते जे काही ganoji shirकेंचे वंशज आहेत dipak shirke यांनी थोडं तरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे होते. त्यांनी संभाजी महाराजांची तुलना ही शिर्केंसोबत केली आणि त्याला उत्तर देताना काय म्हणले की sambhaji maharaj हे ज्या वेळेला मुघलांना जाऊन मिळाले होते ते गनिमी कावा असेल तर हाही एक गनिमी कावा असू शकतो. dipak shirकेंना असाच एक प्रश्न या माध्यमातून मला विचारायचा आहे की sambhaji maharaj इकडे गेले, हा गनिमी कावा असू शकतो हे त्यावेळेला इतिहासकारांनी लिहिलं, काही लिहिलं, हे कसं लिहिलं आपण काही मान्य करू, समजा चुकीचं आहे आपण धरू, पण sambhaji maharaj तिकडे गेल्यानंतर स्वराज्याला किंवा संभाजी महाराजांना जे काही शिकायला मिळालं असेल किंवा त्यामधून काही तोटा झाला नव्हता. पण ज्या वेळेला ganoji shirke तिकडे गेले त्याचा ऐतिहासिक पुरावा जे काही पार्थ बावस्करांनी सांगितलं हे मी म्हणत नाही, जे काही इतिहासकार आहे त्यांच्यावरती त्यांचा अभ्यास आहे ते त्यांनी सांगितल्यावरती dipak shirke यांनी म्हटलं की तोही गनिमी कावा असू शकतो. पण तुमच्या या एका गनिमी काव्याला तुम्ही आपण समजून चालू की हा गनिमी कावा असेल, ganoji shirke यांनी तिकडे गेले मुघलांकडे तो गनिमी कावा असेल, पण त्या गनिमी काव्याचं नुकसान स्वराज्यासाठी किती झालं की स्वराज्याचा छावा मारला गेला. आता तुम्ही काय बोलताय, कुठली तुलना तुम्ही कुणाशी करताय, कसं करताय? तुम्ही तुलना नेमकी आता सुरूच केलेली आहे कारण तुम्ही स्वतःला राजे म्हणून घेताय. नक्कीच तुम्ही राजे असाल, तुम्ही म्हणताय की एक डिबेट तर मी बघितली की आमच्याकडे रायगड हा 300 वर्ष होता त्यामुळे आम्ही स्वतःला राजे म्हणून घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यामुळे छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj हे राजे होते. त्या अगोदर वतन वगैरे असा प्रकार होता, सरदार वगैरे असा प्रकार होता, सरदार वगैरे स्वतःला राजे म्हणून घ्यायले. पण स्वराज्याची जी स्थापना केली, हिंदू स्वराज्याची स्थापना केली, त्यानंतर राजे हे छत्रपती हे घराणं ते त्यांना लावू लागलं, छत्रपती नाव आणि राजे हे तिथं लावू लागले. माझं सुद्धा असं वैयक्तिक मत आहे की राजे हे आमचे फक्त दोनच, छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती sambhaji maharaj, त्यांची वंशावळची काय असेल आणि त्यानंतर जे काही युद्ध झालं वगैरे ते.
हा कुठला प्रकार आला ज्याने त्यांनी राजे लावायचे? जे काही पारतंत्र्यात आपण ज्या वेळेला होतो त्यावेळेला आपली जी काही वतनदारी होती, आपण पारतंत्र्यात असून स्वतःला राजे म्हणून घेतोय, ही कुठला आला? आणि वतनदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं मोडकळीस काढली, कारण वतनदारीमधून जो काही तोटा रयतेला होत होता, जे काही छळलं जात होतं रयतेला, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं बघितलं होतं. त्यामुळे वतनदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी मोडीस काढली. असे पुरावे आहेत चित्र सगळ्या ह्याच्यामध्ये, सगळ्या ज्या काही इतिहासामध्ये ते पुरावे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जे काही राजे आहेत, आज आपण त्यांचं आदराने नाव घेतोय, छत्रपती संभाजी महाराजांचं आदराने नाव घेतोय, आणि त्यावेळेला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जाऊन म्हणताय की आम्हाला वतनदारी आमची पाहिजे होती. खरं तर हीच मुळात गद्दारी आहे. गद्दारीची सुरुवातच हीच गद्दारी. तुम्ही जाऊ द्या, हा इतिहास आपण खोटा ठरवू, ganoji shirke नव्हतेच आपण ठरवू, पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडावर म्हणता की आम्हाला वतनदारी पाहिजे, आम्हाला वतन पाहिजे वगैरे. अरे ज्या राजाने वतन बंद केलं त्याच्या म्हणजे तुम्हाला काय पाहिजे होतं नेमकं, हे त्यावरून स्पष्ट घेते. मुळात हीच गद्दारी आहे. आणि ज्यावेळेला parth bavsakar म्हटले की अगोदर सुद्धा मुलांना ganoji shirke मिळाली होती, ती सुद्धा गद्दारीच म्हणावी लागेल. आणि यामध्ये या डिबेटमध्ये एक मी असं सुद्धा वाक्य ऐकलं, जे vishwas patil जे आहेत त्यांनी सांगितलं यामध्ये की 1 लाखाचं सैन्य होतं आपलं छत्रपती संभाजी महाराजांचं. आणि ज्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांचे जे संगमेश्वरावरती लढायला आले, ज्यावेळेला संगमेश्वरावर त्यांना जिथं जेरबंद केलं गेलं आपल्या छाव्याला, त्यावेळेला ते सैन्य 30,000 पर्यंत आलं होतं. म्हणजे किती फितुरी झाली, हे सर्व फितूर गद्दार म्हणावे लागतील. आणि हे झाल्यानंतर ज्या वेळेला ganoji शिर्केंना त्यानंतर जे काही राजे वगैरे किताब त्यांना जो काही मिळवायचा, जे काही वतनदारी मोगलाकडून मिळाली वगैरे म्हणतात, तर मग ते कुठं, तो त्याला काय म्हणाल तुम्ही? dipak shirke यावरती ज्या वेळेला parth bavsakar असतील, तिथं आलेले vishwas patil असतील, यांनी कादंबरी लिहिले, त्यांनी इतिहासाचे पुरावे दिले समकालीन, त्यावेळेला फक्त यांनी एकच स्टेटमेंट दिलं की जे काही असेल ते हे इतिहासकार आहेत, हे यावरती बोलू शकतील, हे यावरती करू शकतील, त्यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही, पण आम्ही गद्दार नाही. अहो साहेब, शिर्के साहेब, तुम्हाला गद्दार म्हणतेच कोण? तुम्हाला आत्ताच्या आलेल्या पिढीला राजे घराणे सुद्धा गद्दार म्हणत नाही, हे तुम्ही स्वतः सांगितले या डिबेटमध्ये की छत्रपतींचं जे काही आता घराणे आहे, जे काही भोसले घराणे आता आहेत, त्यांच्यासोबत आमचा रोटी पेटी व्यवहार होत आहे, आमच्या कितीतरी मुली तिकडे गेल्या आहेत, आमची सोयरीक आहे. मग तुम्हाला गद्दार ते घराणं म्हणत नाही, आमच्या जनता म्हणत नाही, आणि या जनतेमधून तुम्ही स्वतःहून पुढे आला आम्ही गद्दार नाही म्हणून. जनतेमध्ये असं नव्हतंच. ganoji shirke आणि ते जे काही होतं तिथपर्यंत पिक्चर संपला. त्याच्यानंतरच्या वंशजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्याशी सोयरी केली हे तुम्ही स्वतः सांगताय. संभाजी महाराजांची जी काही सोयरी त्यांच्या संग आहे स्वतः सांगताय, तर तुम्हाला मान मर्तब तशी मिळालेली आहे. मग तुम्ही स्वतःहून पुढे यायची गरज काय होती? तुम्ही स्वतःहून हा सर्व ओढवून घेतलाय तुमच्यावरती, तुमच्या घराण्यावरती. आणि याच्या मागं काय षडयंत्र आहे हे अगदी तुम्हालाच आहे, खरं तुम्हालाच माहिती करतं. मला यामध्ये अजून दुसरी गोष्ट मी यामध्ये बघितलं की औरंगजेबाचं पत्र जे बावस्कर आहेत, parth bavsakar आहेत, त्यांनी औरंगजेबाचं पत्र पूर्ण त्या डिबेटमध्ये वाचून दाखवलं की औरंगजेबाच्या पत्रात ganoji शिर्केंचा उल्लेख केला की ते मदत वगैरे करतील तर जावा म्हणून.
हे तिथं कळालं कसं औरंगजेबाला की ganoji shirke हे मदत करतील आपल्याला म्हणून? त्या पत्रात उल्लेख आहे, जे पत्र आहे त्याच्यावरती तुम्ही काय बोलणार? त्याच्यावरती काही बोललं नाही. आणि असे 8 ते 9 पुरावे आहेत असं ते इतिहासकार सांगत होते, पण तरीही ते यांना मान्य नाही. यांनी एक पुरावा कोणता दिला याचा इतिहास सांगताना त्यांनी जे काही सांगितलं की मार्टिनची डायरी म्हणून एक आहे, म्हणजे आपल्याला इंग्रजांनी लिहिलेलं भारी वाटते. आपल्यातला इतिहास हा जर लिहायचा म्हटलं तर कुणी लिहिलाय मग त्याची जात बघितली जाते. आता vishwas patil किंवा जे काय असतील shivaji sawant यांच्या मग जातीच बघायच्या का आपण? म्हणजे आपल्या जातीवरती आलं तर ते खोटं आहे, दुसऱ्या जातीवरती गेलं पाहिजे, असं काय झालं का? इतिहासात जातीला महत्व कधीपासून आलं? हे आत्ताच्या काळात आलं आणि हे राजकारणी आपल्यात पेरले आणि आपल्याला या संपूर्ण गोष्टीमधून इतिहासाकडे नव्हे तर आपण छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji महाराजांच्या शौर्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आपण उपस्थित करतोय, हे खरं तर सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. कारण ज्या वेळेला तुम्ही म्हटला की तो फितुरीचा भाग असू शकतो, तर ganoji shirke हा सुद्धा फितुरीचा भाग, म्हणजे तुम्ही डायरेक्ट कम्पेअर करताय छत्रपती संभाजी महाराजांसोबत तुमचा गणोजी शिर्केला. अरे जडली पाहिजे जीभ आपली, काय बोलतोय आपण हे कळलं पाहिजे. त्यावेळेला पावसकर सुद्धा तिथं म्हटले की तुम्ही काय बोलताय, कसं कम्पेअर करताय, पत्रकारांनी सुद्धा त्यावेळेला म्हटलं असं कसं त्यांचं कॉम्बिनेशन होऊ शकते. आणि यावर दुसरं सांगता तुम्ही मार्टिनची डायरी. आता मार्टिनच्या डायरीचा उल्लेख सुद्धा vishwas patil यांनी जे काही पानिपतकार जे इतिहास लिहिलेला आहे पानिपतचा, त्यांनी सुद्धा यावरती सांगितलं की मार्टिनच्या डायरीचा एकच पान त्यांनी पुरावा घेतला की ganoji shirke त्यामध्ये नाहीत. आणि दुसऱ्या पानावरती जाऊन वाचल्यानंतर ती जी डायरी आहे त्या डायरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना अपमानजनक असे शब्द वापरले आहेत, म्हणजे ते शब्द आपण बोलू सुद्धा शकत नाही आता डिबेटमध्ये, असं ते तिथं म्हणाले. तिथं छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला त्या डायरीत, आणि त्या डायरीतला पुरावा तुम्ही सांगताय की ganoji shirke प्रामाणिक होता, म्हणजे बाहेरच्या देशातल्यांना sambhaji maharaj चुकीचा होता, म्हणजे ganoji shirke चांगला म्हणतोय, म्हणजे खरंच ganoji shirke त्यांना मिळालेला असेल. हे नक्की ते मार्टिनची डायरीच करते, कारण मार्टिनच्या डायरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना गलिच्छ भाषा वापरली जाते, छत्रपती संभाजी महाराजांना चुकीचं वापरलं जाते, आणि त्या मार्टिनच्या डायरीमध्ये ganoji shirke चांगला सांगितला जातोय. मग मार्टिनच्या डायरीला तुम्ही इतिहास म्हणताय, मग छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केली मार्टिन डायरी, आम्ही कशी तो पुरावा मानू? शिवभक्तांनी का म्हणून ती पुरावा मानावा? का तर फक्त तुमचा इतिहास त्यामध्ये चांगला आहे आणि तुम्ही इंग्रजांशी मार्टिनच्या डायरीशी तुम्ही चांगलं होता, म्हणजे तुम्ही त्या मार्टिनच्या डायरी सोबत चांगला आहे. मार्टिन जर लिहितोय की ganoji shirke चांगला आहे, म्हणजे खरंच छत्रपती संभाजी महाराज चुकीचा आहे गलिच्छ म्हणतोय, आणि मार्टिनच्या डायरीमध्ये ganoji shirke हा चांगला आहे म्हणतोय, म्हणजे खरं कशावरून ganoji shirke चांगला आहे ही डायरीच उपस्थित करते की ganoji shirke काय होते. दुसरं जास्त मी बोलायची गरज नाही. जर sambhaji maharaj चुकीचे आणि ganoji shirke बरोबर आहेत आणि संभाजी महाराजांना गलिच्छ भाषा वापरली जाते त्या मार्टिनच्या डायरीमध्ये, आणि ती मार्टिनची डायरी आज इतिहासकार सांगतायत, जे काही इतिहासकार आहेत, काही इतिहासकारांना हे नकोच आहे छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट, असे इतिहासकार सुद्धा आपल्या maharashtraत आहेत की त्यांना इतिहास हा पुढे आला नाही पाहिजे. अशा माध्यमातून सामाजिक जीवनामध्ये जे काही लोक असतात त्यांच्याकडून प्रेरणा घेत आहेत, हा इतिहास इथपर्यंत पोहोचलाच गेला नाही पाहिजे. आणि हेच मूळ षडयंत्र ह्या सगळ्या डिबेटचं आहे. ही डिबेट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही ही डिबेट जाऊन पहा, याच्या अजून पुढे अजून काही भरपूर पुरावे आहेत.
यामध्ये समकालीन जी काही जेदे शकावली वगैरे जे आहे त्यामध्ये सुद्धा पुरावे देण्यात आले. यावरती कोणतंही भाष्य शिर्क्यांच्या वंशजांनी केले नाही, त्यांच्याकडे नाहीच काय. फक्त महसूल पुरातत्व खात्याने एक लेटर दिलं की क्लीन चिटचं, ते लेटर घेऊन फिरताय ते फक्त. या डिबेटमध्ये प्रशांत देशमुख नावाचे एक शिवव्याख्याते होते, ते सुद्धा अगदी प्रथम पहिल्यांदा बोलताना अगदी सर्व जातींना वगैरे बोलले, त्यांनी सर्व मस्त बोलले. आणि लास्टला त्यांनी सुद्धा कम्पेअर केलं, म्हणजे व्याख्यानामध्ये सुद्धा व्याख्यानकर्ते जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांचे किंवा शिवाजी महाराजांचे, ते सुद्धा कोणत्या कोणत्या पार्टीनं कोणत्या कोणत्या जातीचा अँगल यामध्ये देतात बघा. त्यांनी काय सांगितलं की ganoji shirke सापडले असा कोणताही पुरावा नाही. व्याख्याता सांगतोय. शिव इतिहासकार काय म्हणतात, इतिहासकार जे इतिहास लिहिला किंवा त्यांनी समकालीन पुरावा द्यायला ते की असं असं इथं इथं संदर्भ सापडलेत असं, त्यामुळं हे होतंय की औरंगजेबाच्या डायरीमध्ये, औरंगजेबाच्या पत्रामध्ये त्यांचा उल्लेख येतो ganoji शिर्क्यांचा. या अगोदर सुद्धा ते तिथे गेलेलेच माहिती आहेत. आणि व्याख्याता काय सांगतोय, व्याख्यान करणारा माणूस फक्त अनुमान लावतोय. अनुमान लावणे आणि व्याख्यान करणे आणि इतिहासकाराची पानं चापसणे, पत्र चापसणे यामध्ये किती फरक असतोय बघा. हा व्याख्याता काय म्हणतोय की यामध्ये आपण खरं तर सक्षम गुप्तचर यंत्रणा औरंगजेबाची, त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. अरे लाज वाटली पाहिजे तुम्ही शिवव्याख्याता आहे तुम्हाला की औरंगजेबाच्या ज्या काही गुप्तचर यंत्रणा आहे ती चांगली होती म्हणे. विश्वास पाटलांनी सांगितलं की जिथं संगमेश्वर आहे तिथं ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांना जिथं जेरबंद करण्यात आलं तिथं चालत गेल्यानंतर तिथली वाटा वगैरे सापडतच नाही, इतका असं जंगल आहे तिथल्या वाटा सापडत नाहीत, असा तिथला भाग आहे, भूभाग आहे. मग ते तितकं कळलं कसं तिथनं त्यांना येऊन, म्हणजे त्यांची गुप्तचर यंत्रणा चांगली होती, आपण त्याचं कौतुक करायचं का, का नाहीतर आपले ते फितूर न दाखवायसाठी मग जे जर यंत्रणा चांगलं म्हणायचं नसेल तर आपले ते फितूर आपल्याला दाखवावं लागतील, यासाठी असा इतिहास लिहिला म्हणून सांगितलंय. अरे काय व्याख्या ते आहेत यार, कसं यांच्या जिभेला हाड वगैरे काय आहे का नाही मला वाटतंय. तुम्ही उघड उघड तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य तुम्ही झाकून ठेवून औरंगजेबाची अशी म्हणजे पडद्यामागून तुम्ही तारीफ करताय, ही करता लाजा वाटायला पाहिजे यार. ही तुम्ही कुणी कुणी नाही, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवभक्तांच्या मनात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जरी कोणाला माहित नसला तरी जन्मलेला पोरग छत्रपती शिवाजी महाराज की म्हणल्यानंतर जय हे आपसुक त्याच्या तोंडातून येतं. इतिहास वाचला नसला तरी सुद्धा, कारण या महाराष्ट्राच्या मातीत आणि या रक्तात इतिहास आहे. इथं जन्म घेणारा प्रत्येक मुलगा जो आहे, मुलगा असो मुलगी असो, त्यांच्या रक्तात शिवाजी आणि संभाजी हे रक्तगट आहे त्यांचं. त्यामुळे तुम्ही ही कुठली प्रमाण, तुम्ही कुठले हे राजे वगैरे आहे ना, हे नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आजही महाराष्ट्रात जिवंत आहेत, ते त्या शिवभक्तांमुळे जिवंत आहेत. हे जे इतिहासकारांनी, इतिहासकार असो किंवा या व्याख्यात्यांनी जो काय बाजार मांडला ना यांनी, यामध्ये या डिबेट मधला एक भाग, एक मला विश्वास पाटलांचा एक भाग त्यांनी जो काही म्हटलाय तो लय मस्त वाटला. त्यांचं मी पूर्ण वर्णन तुम्हाला इथं बोलून दाखवतो की प्रत्येक जातींनी आता का नाही बघायला गेलं तर आता तुम्ही सध्या बघा, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हा कोणालाही तुम्हाला कळेल. प्रत्येक जातीने प्रत्येक जातीचा एक महापुरुष वाटून घेऊन आता राजे ही बिरुदावली सगळ्यांना द्यायला चालू केली आहे.
छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj होते तोपर्यंत राजे फक्त दोघच होते आणि त्यानंतर राजेघराणे म्हणजे छत्रपती sambhaji maharaj हे संपायची वाट नेमकं कोण कोण बघत होतं हे खरं तर ह्यावरती खरंच बोललो पाहिजे, कारण प्रत्येकाला राजे व्हायची हौस होती. या डिबेटमध्ये सांगितलं की 1 लाख सैन्य छत्रपती sambhaji maharaj होते त्यावेळेला होते आणि ज्या वेळेला फितुरी झाली त्यानंतर 30,000 पर्यंत ते सैन्य आलं. हे या डिबेटमधलं वाक्य, हे माझं वाक्य नाही, या डिबेटमध्ये इतिहासकारांनी वाक्य. म्हणजे किती माणसं फितूर झाली, म्हणजे किती माणसांना वतनदारी पाहिजे होती, किती माणसांना राजघराणे पाहिजे होतं. फक्त आमच्या नावापुढे मला राजे लावायचं होतं, म्हणजे यासाठी किती माणसं फितूर झाले, तो किती माणसं फितूर झाले. छत्रपती sambhaji maharaj, छत्रपती shivaji maharaj हे आपल्याला खरंच कळले नाहीत, त्या काळात सुद्धा कळले नाहीत आणि आजही आपल्याला कळले नाहीत. आजही आपण त्यांचं शौर्य दाखवायचं सोडून आपल्याला आपल्या जातीच्या परड्यात कितपत मोठा इतिहास येऊ शकतो, आपल्या जातीच्या परड्यात आपल्या जातीचा माणूस किती मोठा होऊ शकतो या इतिहासामध्ये, हेच पाहिलं जाते. हे पाहूनच आता तितक्या प्रकर्षाने माणसं बोलू लागले आणि विरोध सुद्धा त्या बाबतीत होतोय. म्हणजे छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj याच्याबद्दल देणं घेणं नाही, यांच्या शौर्याबद्दल बोलणंच नाही, फक्त माझ्या जातीचा वाद नव्हता. यामध्ये parth bavsakar जे होते त्यांनी सुद्धा म्हटलंय की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणताय की तुम्ही म्हटलं पाहिजे होतं खरं तर की शिर्के कुटुंबानं म्हटलं पाहिजे होतं की हा गेला इतिहास गेला, पण आम्हाला आजही छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अभिमान आहे, आजही आमची सोयरीक वगैरे होते, असं अभिमानानं सांगितलं पाहिजे. इतिहास हा अभिमानानं सांगितला पाहिजे, तुम्ही जुडलं गेलं पाहिजे त्यासोबत. खरं तर पुरावे आहेत तुमच्याकडे, पुरावे नाही, फक्त महसूल खात्याचं एक काहीतरी पत्र लेटर घेऊन तुम्ही फिरताय तितकंच. त्या ती डिबेट पाहिल्यानंतर मी सांगायची गरज नाही, मला जर लक्षातच आलं की नेमकं यांच्या शिर्के घराण्यांचं जे कुटुंब जे काय बोलतोय याच्या मागं काय आहे, नेमका जातीवाद आहे का काय चालू आहे. कारण प्रत्येक जाती, मी एकाला म्हणत नाही, प्रत्येक जातीबद्दल vishwas patil त्यामध्ये सांगितले. प्रत्येक जातीनं, ब्राह्मण असो, maratha असो किंवा अन्य कोणत्याही जात असो, सगळ्या जातींनी फक्त आपल्या जातीच्या परड्यात किती इतिहास येतोय आणि आपल्या जातीच्या परड्यातला महापुरुष किती मोठा होतोय हे बघायचं आता सुरू केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय, मी सांगायची गरज नाही, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर फिरा, जिथं जिथं तुम्हाला भगवा झेंडा दिसेल त्या भगव्या झेंड्याच्या साईडला तुम्हाला दुसऱ्या कलरचा झेंडा नक्कीच दिसेल. त्यावेळेला तुम्ही ओळखून जा की त्या भगव्या झेंड्याबद्दल त्यांना किती अभिमान आहे. छत्रपती shivaji maharaj हे सगळ्या 18 पगड जातींना एकत्र आणून एका झेंड्याखाली, एका भगव्या झेंड्याखाली आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि आता आपण फक्त जाती जातींचे झेंडे वाटून घेऊन प्रत्येक जातीने प्रत्येक महापुरुष वाटून घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे लढलेले मावळे हे ह्या जातीचे आहेत, त्या जातीचा मावळा त्यांनी त्या जातीचा राजा करून ठेवला. आता हे आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो. छत्रपती शिवाजी त्यावेळेला वाटतं की खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे यांना, का फक्त आपल्या जातीचा सरदारांचा अभिमान आहे? त्यावेळेला तर त्या सरदारांनी तसा विचार केला असता हे स्वराज्य घडलं नसतं, किंवा आज मी जे काय बोलतोय हे बोललो नसतो, किंवा कालची डिबेट झाली नसती, आज आपण वेगळ्या कुठल्या तरी पार्ट्यात असतो. लाजा वाटायला पाहिजे. म्हणून मी म्हणतो, थंबनेलला ठेवलं होतं की माफ करा महाराज, माफ करा, आम्हाला इतिहास कळला नाही.
त्या काळच्या माणसांना ज्यांना कळला त्यांनी तुमच्यासोबत धारातीर्थी पडले आणि या मातीत रक्ताचे थेंब हे तुमचे आहेत. आणि त्यामुळं आमच्यासारख्या शिवभक्तांना हा प्रश्न पडतो, हे वंशज हे काय असतील, यांना प्रश्न त्यांच्या त्यांच्या प्रतिष्ठेचा पडलाय. पण आमच्यासारख्या शिवभक्तांनी काय करायचं, आमच्यासारख्या शिवभक्तांनी काय म्हणायचं? कारण तुम्ही हे सर्व दाखवून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाबला जातोय. आज तुम्ही म्हणताय की माझं राजघराणे, मला काय हो, तुम्ही असाल राजे. आज प्रत्येक जण राजे लावतोय, राजे फक्त maharashtraत दोनच, प्रत्येक जण हा maharashtraत आज राजे लावतोय. यानंतर प्रश्न शिवभक्तांना पडतोय नेमका की अरे काय म्हणजे हे सर्व जे कटकारस्थान आहे. यानंतर ह्या चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. त्यावेळेला ganoji shirke यांचं सोडून द्या, त्यावेळेला औरंगजेबाने जे काही हारहार करून मारले यावरून मुद्दा डायव्हर्ट होऊन पूर्ण जातीवादावरती मुद्दा येऊन ठेवलाय. ब्राह्मणांनी काय सांगितलं, मराठ्यांनी काय सांगितलं, मराठ्यांचा इतिहास यांनी लिहिला, ब्राह्मणाचा इतिहास त्यांनी लिहिला, ब्राह्मणांना असं लिहिलं, मराठ्यांना असं लिहिलं, हे ह्याला धरते ते त्याला धरते त्याला धरते म्हणून असं चालू आहे. आणि तुमच्याकडे फक्त एका डायरीचा पुरावा दिला जातोय, तो म्हणजे ते मार्टिनचा. आणि तो मार्टिनचा जे काही डायरी आहे त्या डायरीमध्ये संभाजी महाराजांचा अपमान आहे, ती डायरी आपण इतिहास म्हणून घ्यायची का? म्हणजे संभाजी महाराजांचा अपमान जो केलाय त्या डायरीला तुम्ही प्रमाण मानताय, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का? हा प्रश्न मला पडतोय त्यावेळेला. कोणतीही असं नका जात, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान आणि त्यांना कुठेतरी काउंटर करणं हे चालू आहे. जर आज तुम्ही म्हणताय तर उद्या अशी कितीतरी मावळे ज्या वेळेला त्यांच्याकडून गेले असे पुरावे सुद्धा आहेत. हे खोपडे घोरपडे वगैरे अशी कितीतरी मावळे यांची लिस्ट आहे यामध्ये की ते गद्दार झालेत, वतनासाठी असो किंवा कशासाठी असो ते गद्दार झाले. तो त्या त्या वेळची जी सिच्युएशन असेल त्यानुसार झाले असतील. पण आज तुम्ही अभिमानाने सांगितलं पाहिजे की आम्ही maharashtraतले आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना दैवत मानतो. ते त्या त्या वेळची सिच्युएशन असेल त्यांची, त्या लालसेपुढे गेले असेल, कशीही कारण असेल त्यांची, पण ते आमचे वंशज आहे म्हणून तुम्ही असं काय करताय हा प्रश्न मला मनाला पडतोय आणि मला वाईट वाटतंय या गोष्टीचं खरंच. असे सर्वांनी जर म्हटले, उद्या अनोजी पंत म्हणतील, उद्या औरंगजेबाची सुद्धा अवलादी उठून म्हणतील की हा इतिहासाचा आम्हाला प्रमाण दाखवा की औरंगजेबाला तुम्ही असं असं म्हटलं होतं, तिथं छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी तिथं कविता केली, छत्रपती संभाजी महाराजांना असं नखल काढून वगैरे मारले, हे औरंगजेबाची अवलादी सुद्धा नंतर आपल्याला प्रमाण विचारतील. अफजल खानाच्या कबरीतनं सुद्धा आवाज येईल आपल्याला उद्या, असं जर चालत राहिलं तर. हा इतिहासावर तुम्ही शंका निर्माण करताय. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आपण कुठंतरी खुजा करतोय या जातीच्या आणि सगळ्या व्यवस्थेच्या नादातून. आणि यामागं खरंच सर्वात मोठं राजकीय षडयंत्र असू शकते, कारण फक्त जाती जातीत भांडणं लावली तर त्यांच्या पोळ्या भाजल्या जातात. कोणताही असो गट, कोणताही असो तट, कोणताही असो पक्ष, कोणताही असो, फक्त आपल्याला डायव्हर्ट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी ते समजून घ्या. आणि मी परत एकदा सांगतो की माफ करा शंभूराजे, माफ करा शिवाजी महाराज.
आम्हाला इतिहास कळला नाही, आम्हाला तुमचं शौर्य अजूनही कळलेलं नाही, अजूनही आम्हाला आमची जात प्यारी आहे, अजूनही आम्हाला आमच्या जातीवर येऊ नये, आमच्या वतनात आमच्या जातीत किती पारड्यात इतिहास पडतोय आणि आमच्या जातीचा महापुरुष किती आम्ही उभा करतोय हे पडलं. त्यावेळेला त्या महापुरुषांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागं प्रत्येक जाती उभा राहिल्या, जात बाजूला सोडून फक्त हिंदी स्वराज्याने आपल्या डोक्यावरचं पारतंत्र हा राजा बाजूला घालवू शकतो आणि एका छताखाली आपण स्वतंत्र होऊ शकतो, म्हणून त्या सर्व जाती एकत्र आल्या जातपात बाजूला सोडून. त्यावेळेला त्यांनी जातीचा अभिमान बाळगला नाही आणि त्याच माणसांची जाती काढून आज आपण इतिहास नाही तर आपण जातीचा अभिमान बाळगतोय. तो सरदार माझ्या जातीचा म्हणून त्या सरदाराचा दो दो करतोय, केलाच पाहिजे, पण जात म्हणून नाही तर एक मावळा म्हणून आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील स्वराज्यातला सरसेनापती असो, कोणतंही हे असो, असं म्हणून आपल्या शौर्यगाथा आहेत त्या, असं आपण केलं पाहिजे. पण नाही करताना दिसत नाही. काय माहिती हे राजकारणी कधी हे थांबवणार आहेत आणि हे राजकारण कधी थांबणार आहे. पण खरंच माफ करा शंभूराजे, माफ करा shivaji maharaj.